तुम्ही लो हें कन्स्ट्रक्शन करता तिसरी आहा तुम्ही समज जर हांगा लो लायनीन कन्स्ट्रक्शन करता जर लागलें जाल्यार लागले हेज्या फाटल्यान जीं शेतां असा या शेता पुढे इतले मानशान उदक मेळचें ना म्हणून हे तुम्ही कसे किती म्हणटा पहिले म्हटलं आता म्हणता रोड ना आम्ही लायसन काढलेले असा लायसन काढलेलं असे गोवोरमेंटान जितलो रस्त्या खातीर जागो आमचो एप्रोच रोड भेल्या सुद्दां हाडून दाखयल्लो आसा कितें हो परत परत म्हणटा कोण आमचेर कंप्लेनी करीत आसा तुमकां एप्रोच रोड एप्रोच रोड ना तेंच्यांनी पी डब्ल्यू डी कडसून कडसून सगळ्यां कडसून त्यांना परत परत सांगलेलें असा असो असो रोड तेंच्यांनी दाखवला पण ते मानपाक तयार ना त्या हेगेर आता किती ते टीसीपीन हे घेऊजन घेऊचे आणि सेकंड नो लई आम्ही किती असा जसं प्लॉटाची टोपोग्रफी असा त्याप्रमाणे आम्ही सगळे एप्रुवल्स बीन घेतलेली असा आणि ते आमचा टी सीपीकडून क्लिअर क्लिअरन्स मिळलेले असा आणि बाकीच्यो बॉडीज सुद्धा आम्ही नी त्यांकडसून सुद्धा आम्ही सगळे एप्रुवल्स घेतलेली असा वेळ बेस्ट विनाकारण आरोप करता लोकांक भडकता बेश्चो आता लोक सुद्धा योपात बंद झाला किंवा लोकांक समजलेलं असा पण व आता कंप्लेन करपी नरेश गावडे आणि तो आणि दोघीग जणांची नावं घेऊन बेष्टी बेष्टी कंप्लेनी करीत असतात हायवे ऑथॉरिटीक कंप्लेनी करता परत आता हे जे आमचे चार पाच ऑथॉरिटीक त्याने फाटल्या फाटी कंप्लेन केली आता पैर डब्ल्यू आर डीक कंप्लेन केली त्याका सुद्धा आम्ही उत्तर दिल्ले आसा किती आमी आम्ही सुद्धा वरून दिल्ली दिली तेंच्यांनी आमचेर कंप्लेन केल्ली की आम्ही पांय मां म्हणून आम्ही सेफ्टी टँक फाटल्यान असलेली ते व्हाळाक डिस्टर्बन्स जातलो म्हणून तेंच्यांनी आमचे कंप्लेन करून पंचायती ती आमकां परत आमच्या शिफ्ट करूंक लागली आम्ही ती शिफ्टिंग करून घेतली सगळें क्लिअरन्स घेतले आमी टी सी बीचे पंचायती कडसून हे घेतले परमिशन घेऊन आम्ही शिफ्ट केली फुडल्या मुखाल्ल्या सायडीक शिफ्ट करून ते जे आणि जेन्ना आम्ही ती थंडली ते मदकचे हे लेवल वयर असल्या आमकां उदक लागलेलं थं ते हितून आम्ही ते हे केले आणि त्यांच्यांनी आम्ही डीवॉटरिंग करता म्हणून आरोप केलो आम्ही ते डिवॉटरींग किती आता खडून आमच्या आमकां सकल घालपाची आसली सोपीक सो आमी ते डीप करून उदक काढून भायर उडयताले आणि हे करताले आम्ही उदक सुद्धा यूज करता आमचं कडसून टँकर हाडून जाल्यार हेंच्यांनी अशें केलं ते आता ते सुद्धा आमी कित्याक पंचायतीन आमकां परत परत आमकां रिमांडर धाडटाले बाबा तुम्ही कितें बांयचें उदक म्हणून आम्ही ते बंद आमी फातर घातले आणि ते आतां बंद केल्या किरे आता कितें आसा हो आता परत परत एक एक आरोप करता लोकांना फाटल्या फाटी सीएमकडे हे केलं आम्ही सीएमक पहिली आम्ही अप्रोच केला आणि सांगलेले आमचें सगळे लिगल असताना हो आमकां प्रॉब्लेम करता हेज्या कारणा आमकां खूप लॉस आसा तीन वर्सां चार वर्सां आमची सायट बीन बंद उरून आमकां खूब लॉस जाल्लो लास्ट स्टेजी सगळं मान आनी दवा हेजेरूच घालपासून आमचं हे असं आता हो लोकांक आतां हांगा आमकांच नी आनी लोकांक सुद्दां सरावंडींग खूप सतयता हेची आता एक खूप हे चाललं आहे ते मी तुम्ही मातो पुढाकार घेऊन त्याकात क्वेशन करून विचारून घे आनी सगळे कन्सर्न ऑथॉरिटीक आमी ती जी लायसनं घेतल्या ती वेलीड आसा काय ना ती तुमी विचारून घेता आणि त्याचा सोक्ष्मोक्षया हा तुमचेकडे इतकेच मागता की तुम्ही मला हेल्प करचो आणि ह्या गावच्या लोकांक कोण कोण अशा बाबडे कामं करता किती आपल्याचे बाबा फुडे सरपे आधार हे करता नेमका तुम्ही मग हेल्प करतो ह्या मनशाकडे तुम्ही मात सक्तीन मी हे कर आणि तजेकडस पेपर घ्या बाबा तुझेकडे पेपर्स असा हे जे ने ही खंच्या ह्याचे ते काढून घेता हा माझी फायल तुम्हाला हाडून दितां आणि तुमचे द्य बरं होता आता सी एमाकडे पहिले त्याने कॉल कन्वर्शन केलं हवे सीएम त्या सांगा दिसता की कि किती तुझे पेपर किती हो हा ते घेऊन यो म्हणून सो आणि दुसरी गजाल म्हटल्या पंचायतीन जो सेक्रेटरी आय नी तो तुमका म्हणता इन्लिगली तुमका सपोर्ट करता असे त्याचे म्हणणे असं आहे किती असं पण इल्लिगली ताणें सपोर्ट केला ना खंयच्या ऑथॉरिटीन केल्ले जाल्यार तुमकां पेपराचेरूच कळटलं न्ही हा माझी फायल तुमकां हाडून देत त्या पद्धतीन तुम्ही सगळे पेपर स्क्रुटनाईज करा आणि ते डिसिजन घेयात बेस्टे कोण किदें सांगता म्हणून एक बाजू पळोवन केन्नाच मांडनाका हांवें तुमकां सुद्दां तेजेर कितें कंप्लेन केल्ली न्ही जाल्यार तुमी म्हाका परत विचारा बाबा तुवें तेजेर कंप्लेन कित्याक केल्या तुजे कडेन कितें पेपर आसा तें सगळें विचारा कितें म्हाजें मत इतलेंच आसा बाबा दोनूय सायडी पळोवपाच्यो हो कितें बेश्ट्योच कितें आसा म्हाजी सायड पळयनासतना तुमी पेपराचेर कितें दिलें लोक कितें म्हणटा मागीर बाबा जो प्रोजेक्ट सारको ना हे सारखे नाकात लग्न विचारपूच इतके इतकं वेळ रवला देऊ बरं म्हणून पण एक सांगता त्याने आमचे इतकं नाव घाण करून उडयला हा बॅनर हा माधवीचे हंगा फायदो किंवा माधवीक झगडपी थं वचत ना आणि व माधवीचा बोर्ड हंगा ला म्हणजे मार्ग चुकीचं दाखयता আপনার সোপিটা হাত ট্যাঙ্ক মার্ল পিম আমরা দাঁড়োপাত প बाय सेफ्टीक हंगा एज पर द प्लॅन हा तुमका प्लॅन धाड आयजूच ही हाडूक ना गाडी okay. ना नी माझी हा स्कूटरी येला सो हाडूक सपलो ना हा केलं तुम्ही सेफ्टीक टँक हा दिरवण्याची विटाची आणि हंगा सेफ्टीक टँक डायरेक्ट चे उदक घेऊन इथून गेले नी मागीर डायरेक्ट तिथून जिरवणे घालपाची एक पहिली बिल्डिंग फर्स्ट फेस आणि ही सेकंड हेजे जे आरोग्य आता हे तुम्ही भायर मारता समके नल एकदम हे कितें उलोवपाक हांगा रायटूच ना म्हटल्यार म्हटलं तर करता नी ते रबीश चल्लां त्याच्या हांगा मंगेशी एरियात लोकां आणि स्वतःहून त्यांनी इल्लीगल घर बांधलं चालू असलेले त्याच्या भावांनीच त्याचे बंद उडयला असलो हो मनीस खोटाडो मनीस एकदम दुसऱ्यांक बोटां दाखयता दा, तेन्ना मनशान सदांच चितू जाय एक बोट दुसऱ्याक दाखयता दा, चार आपणाकडे येता पण तसलो मनीस न्ही एकदम खोटाडो मनीस असा ते लिगली फायल आसा न्ही नी आजपर्यंत आम्ही लिगल ह्याच्याशिवाय आणि काय नाई ॲण्ड एन एव्हरी एनओ सी आमच्याकडे आता आणि प्रत्येक डिपार्टमेंटात सुद्धा जेव्हा इन्स्पेक्शना हे केलं त्यांना हे दोन आमक ग्रीन चीट मिळली असा व परत परत फ्रॉड हे आमचे आरोप घालता त्याचे आता तुम्ही एकदाच किती ते ऍक्शन घेऊन तुम्ही मग पण आम्ही त्याच्या अगेन्स्ट कोणाचे वाईट ना किंवा गा। गावचे लोक म्हटल्यार आमचेच लोक किती हो एकटो मनीस वेट करता म्हणून लोकां लोकांकडे वाईट पण नका आणि कोणाचे आम्ही वाईट करू नका त्यांचा अनेक आरोप असेल की झाडा मारले आणि झाडा रोग माड मारल्या घेतले झाडा मारले त्यांना किती आले लायसन काढपाचे असले नी त्यांना लायसन काढपाक एका झाड मारता त्याने ते कटराक सांगून असले ते चार माड असले पण ते त्याने चुकून कापले ते सुद्धा आम्ही केस कंपाऊंड केल्ली असं आणि आम्ही सांगलेले असं आम्ही झाडं लावत बी आम्ही व्यवस्थित गार्डन बीन सगळे व्यवस्थित करून किती आमचे एदो वडा प्रोजेक्ट म्हणत सगळे जाय व्यवस्थित हाय झाडा सुद्धा हाडलेली ती सुद्धा चोरून व्हाय त्यांनी फॉरेस्टानस आणि ते तुमका आर एफ ओचे हे धाडून दिं बाबा म्हाका झाडां सप्लाय केली झाडा बिन लाव खूब खूप म्हाजो माझा उमेदीर झाडां लावपाक बीन सगळे ते हातून येणार पण हे नी झाले आरोप एका नीका खंच्यात एक सुद्धा बाबा सत्य हे काय ना असत्य मनीस तो कि प्रत्येक हितून ते लोकांक गावचे हंगा बेस्ट हे असे तसे आणि त्याचे क्वेशन सुद्धा असताना न्ही तुम्ही आता फर्स्ट टायम येल्या सगळ्या सुद्धा खबर आसा आणि पंचायती बॉडी सगळ्यांक खबर आसा कितें हो कसलो फुटींग मनीस म्हणून फक्त एलिगेशन हेजेर त्याचे आयकूंक ना फाल्यां सकाळीं तो दुसऱ्या पेपराचेर नाव घालूंक असा अशें आसा मनीस कितें ते मातशें तुम्ही काळजी घेयात आमची नाही कायद्याची बाजू म्हणा आणि तुम्ही सरळ न्याय करा कि आमका परत परत ते करून का काय फायदो ना आणि आम्ही तेजे कंप्लेनु करू वचना किया आम्ही आमच्या सत्याची बाजू असा ने खबर असा किती हा तुम्हाला माझी फायलूय हाडून देतां सगळे तुम्ही ते पण किती असा तो कायदेशीर हे जाऊ नये किती इथले हा